हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
दोन तीन दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदमांनी काही अकलेचे तारे तोडले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय पवारसाहेबांच्या विरुद्ध त्यांनी त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले की पवारांच्या पापाचा पाडा गावागावामध्ये वाचणार. खऱ्या अर्थानं मी त्यांना विचारू इच्छितो की आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला आपली कुवत नसताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक युवकचे जिल्हाध्यक्ष केलं, हे पहिलं पाप आहे. आपल्या कुटुंबामध्ये आपली योग्यता ऐपत लायकी नसताना सुद्धा आपल्याला सभापती पदापर्यंत संधी दिली, हे पवार साहेबांचं दुसरं पाप आहे. आणि आपण ज्या पक्षामध्ये आत्ता काम करत आहात त्या पक्षातील ज्या पापाचा पाडा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वाचला गेला, ह्या राज्यातील जनतेने ह्या पापाचा पाडा वाचल्यामुळं तुम्हाला घरी बसवलेला आहे. तेवीसवरून आपण नऊवर आलेला आहात. शेतकऱ्याच्या मालाला दर नाही, हे आपल्याकडून पाप झालेलं आहे. दूध उत्पादकांना कष्ट करून निर्मित केलेला दुधाला भाव नाही. खरं तर आम्ही वीस दिवसापूर्वी दुधाचं आंदोलन केलं होतं. तुम्ही जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान अनुदान दिलं, त्यानंतर आता एक जुलैपासून दुधाला अनुदान चालू केलं, परंतु अकरा मार्च ते तीस जून ह्या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही अनुदान देणं गरजेचं असताना तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. खरं तर मार्च ते जून ह्या दरम्यानच्या काळामध्ये उन्हाळा असतो आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची त्या ठिकाणी टंचाई निर्माण होते आणि चाऱ्याच्या किमती वाढतात आणि त्यावेळेला खरं तर दूध उत्पादकाला अनुदानाची गरज होती आणि आहे. हिथंही तुम्ही पाप केलेलं आहे. तुमच्या जर पापाचा पाडा वाचायचं ठरवलं तर आपण बी एस एन एल सारखी गव्हर्नमेंटची कंपनी आपण मोडीत काढण्याचं पाप केलं आणि जिओ कंपनीसारखी कंपनी तुम्ही राज्यातील आणि देशातील नागरिकांच्या डोक्यावर बसवली. त्याचबरोबर देशातल्या गोरगरिबांच्या कराच्या माध्यमातून, जी एस टीच्या माध्यमातून लुटलेला पैसा अदानी अंबानीच्या घशात घालण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. या ठिकाणी तुमच्या पापाचा पाडा वाचत असताना तुम्ही मराठा आणि ओबीसी समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करण्याचं पाप केलेलं आहे.
तुमचं इन्कम टॅक्स असेल, ई डी असेल, सी बी I असेल, ह्या माध्यमातून भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना तुमच्या पक्षामध्ये नेत्यांना नेण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांनी भारतीय जनता प-, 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 पक्ष वाढवण्याच्या करता हाडाची काढं केली, चाळीस चाळीस वर्ष काम केली, आज ते निष्ठावंत तुम्ही घरात बसवले, हे फार मोठं पाप केलं. आणि जे राज्यातले भ्रष्टाचारी नेते आहेत त्यांना तुम्ही पक्षात आणून त्यांच्या उरावर बसण्याचं पाप केलेलं आहे. पंधरा पंधरा लाख मोदी साहेब आपण देतो म्हणला आणि ते सामान्य लोकांना फसवण्याचं पाप भारतीय जनता पार्टी आणि मोदी साहेबांच्याकडून झालेलं आहे. देशाच्या योगदानामध्ये, देशाच्या कराच्या वाट्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा अव्वल आहे, परंतु महाराष्ट्राच्या वाट्याला आत्ता झालेल्या अर्थसंकल्पाच्या मध्ये महाराष्ट्राच्या तोंडाला पानं, पानं पुसण्याचं पाप आपण केलं आहे. आपण बिहारला साठ हजार कोटी रुपये दिले, आपण आंध्र प्रदेशला पंधरा हजार कोटी रुपये दिले आणि महाराष्ट्राला फक्त सात हजार कोटी दिलं. हे पाप आपण केलेलं आहे. आपला पापाचा पाडा वाचत असताना भरपूर आहे, परंतु आपण लक्षात ठेवावं की आपली योग्यता किती आणि आपण बोलतो किती. खरं तर आमच्या जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं की एखाद्या बालिश माणसाला उत्तर द्यायला नको, परंतु पवार साहेबांच्यावर ह्या माणसाने त्या ठिकाणी बोलल्यामुळं आम्हाला आजची प्रेस घेणं गरजेचे आहे. मी या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की पवार साहेबावर बोलणं हे एखाद्या बारबालेवर पैसे उधळण्या इतपत सोपं नाही. महाराष्ट्र आणि जिल्ह्यातली जनता, जिल्ह्यातला युवक, जिल्ह्यातली लोक साहेबांच्या पाठीशी खंबीरपणानं उभे आहेत. आज भारतीय जनता पार्टीनं ज्या शिवसेनेच्या बोटाला धरून महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू केलं, महाराष्ट्रामध्ये वाढली, त्या शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे, कैलासवासी श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर तो पक्ष फोडण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. जो पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये युवकांच्या हाताला काम मिळावं, महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी सदन व्हावा, सुखी व्हावा याकरता जो पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा पायाला भिंगरी बांधून आज महाराष्ट्रभर दौरे करतायत, त्या पवार साहेबांचा पक्ष आणि त्यांचं घर फोडण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. त्यामुळं जे तुम्ही पाप गावागावामध्ये सांगणार आहात त्याच्या दहापट तुम्ही पाप आम्ही तुमचं केलेलं पाप आम्ही मानणार आहोत, त्याची काळजी करू नका. उद्याच्या काळामध्ये आपण बेताल वक्तव्य करण्याचं थांबवा, अन्यथा जशास तसं उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहोत. धन्यवाद.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.